येणाऱ्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाणाच्या चिन्हावरती प्रभाग क्रमांक पाच, सात आणि बारा या ठिकाणी प्रत्येकी दोन असे सहा उमेदवार या ठिकाणी निवडून निवडून द्यायचे आहेत. धनुष्यबाण या ठिकाणी त्यांचं चिन्ह आहे. बाकी कमळावरती छत्तीस उमेदवार आणि नगराध्यक्ष उभा आहे, त्याही पुढचं बटन दाबून प्रचंड मताने निवडून द्यायचं. शिवसेनेचे सहा उमेदवार या सोलापूर जिल्ह्यातील इतर नगरसेवकापेक्षा शंभर मतांनी तरी जास्त फरकाने या ठिकाणी प्रचंड मत मताने विजयी होतील, हे याला सांगण्याचं काही बाकी ही नाही. आणि त्या दृष्टिकोनातून विजय निश्चित आहे, गुलाल भगवा निश्चित आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण नेहमी दहा अकरा महिने झाले निवडून आलेल्या आमदाराला बार्शीच्या विचारतो कामानिमित्त काय, विकासाचं काय, तर ते सांगताना सांगता की माझी सत्ताच नाही तर मी काय करू. मग माझी सत्ता नाही मी काय करू? आत्ता अकरा महिन्यात तुम्ही काय करू शकला नाही आणि आता नगरपालिकेला मतं मागून तुमची सत्ता नाहीच आहे ना, चार वर्ष तरी नाहीच आहे, पुढेही येणार नाही. मग तुम्हाला मत देऊन जनतेनं काय करायचं, काय विचारायचं तुम्हाला? कशाचं पाणी कशाचं लोणी, काही देऊ शकत नाही तुम्ही. त्याकरता या ठिकाणी जर माझं वर सरकारच नाही, मी काय करू शकतच नाही, अशी उत्तरं सर्वसामान्य बार्शीकराला आमदाराकडून मिळत असतील तर त्यांच्यावर विश्वास ठेवण्यात अर्थ नाही. नगरपालिकेला या ठिकाणी शिवसेना, भारतीय जनता पक्ष आणि अजितदादा पवार गटाला प्रचंड मताने निवडून द्या. तुमची सर्व पाण्याची व इतर विकासाची स्वप्न या ठिकाणी राजेंद्र राऊत आणि आम्ही या ठिकाणी पूर्ण करू अशी आपल्याला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.